अखंडित प्रेमभाव. ते संत महात्मे कोणतेही कार्य जरी करत असले तरी त्यांचा प्रेमभाव अखंडित असतो. आपल्या सर्वांना चरित्र माहिती आहे जनाबाईचं, माहिती आहे ना? अहो 5-7 वर्षाची जनाबाई, पण ज्या वेळेस पंढरपूरला दिंड्या निघाल्या ना, श्री आपण गेलो तर नाही चालणार. अखंडित प्रेमभाव सांगतो, ऐका. मुलीचा हट्ट होता म्हणून बापाने वारीची तयारी केली, वळकटी गुंडाळली आणि दिंडीमध्ये सामील झाले. मजल दरमजल मुक्काम करत पंढरपूरला पोहोचले. दर्शन बारीमध्ये लागले आणि जनाबाईने पहिल्यांदा भगवान परमात्म्याला पाहिलं. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर. महाराज त्या भगवान परमात्म्याला अंतकरणामध्ये साठवलं आणि मग वडील म्हणले, जनी अगं झाली ना आपली वारी, झालं ना तुझं दर्शन, चल आता आपण गंगाखेडला गेलो पाहिजे, घरी गेलो पाहिजे. तेवढे जनाबाई म्हणते, बाबा अहो मी पंढरपूरला आली ती घरी परत जाण्यासाठी नाही. त्या मंदिरामध्ये नामदेव महाराजांचं कीर्तन सुरू होतं. जनाबाईचा हात घेतला आणि नामदेव महाराजांच्या हातात दिला. सज्जनांनो, माई बापानं आपल्या लेकराचा हात कधी सोडू नये, लक्षात ठेवा. लेकराचा हात कधी माई बापानं सोडू नये आणि सोडलाच तर कोण्यातरी संत महात्म्यांच्या हातात दिल्याशिवाय माय बापानं गप्प राहू नये. मुलगी उभी आहे, बाळा काय नाव आहे तुझं? सांगितलं, बाबा माझं नाव जना आहे. कुठं राहतेस? इथंच राहतेस. काय खातेस? जे मिळेल ते खाते बाबा. तुला राहायला घर नाही? नाही बाबा. आई वडील कुठे आहेत? बाबा आई तर लहानपणीच वारली हो. बाबा ते गावाकडे निघून गेले. मग काहीच नाही बाबा, आता बस आयुष्यभर तुमचं कीर्तन ऐकावं अशी माझी इच्छा आहे. मग पोरी चालशील का माझ्या घरी? येईल ना बाबा. बघ बरं, माझ्या घरी जर तू आली ना तर माझ्या घरामध्ये 14 लोकांचं कुटुंब आहे, तुला काम करावं लागेल. बाबा तुम्ही सांगाल ते काम मी करेल, बस फक्त ते काम संपल्यानंतर मला तुमचं कीर्तन ऐकायला मिळालं पाहिजे. मग सज्जनांनो, जनाबाईला नामदेव महाराज आपल्या घरी घेऊन जातात आणि जनाबाईवर पहिलं काम आहे ते कोणतं? गौऱ्या व्यसनाचं. गौऱ्या व्यसनाचं. दुसरं काम आलं कोणतं?
दळण दळायचं. पूर्वीच्या काळी होतं ना, जात जात महाराज गाणी. हा, वाटेच्या वाटसरा काय पाहतो रे घराले, सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या दाराले रे. गेलो ना आम्ही 4-5 जण, म्हटलं बा सोन्याचं कुलूप पाहतो ते एवढं मोठं लोखंडाचं कुलूप. म्हटलं का हो, ती बाई तर म्हणे सोन्याचं कुलूप. बरोबर आहे म्हणे महाराज, सोन्या सावकाराचं कर्ज आहे म्हणे याच्यावर, आणि त्यालाच कुलूप लावलं म्हणे. आणि बाया एवढ्या हुशार आहेत, हा खातात सासरचं आणि गातात हा माहेरचं. वाटेच्या वाटसरा तुले काय सांगू रे नवाई, आणि माझ्या भावाच्या गडीवर वाघ खेळतात रे लढाई, कुत्र्याने भाकर नाही. पण महाराज जनाबाई अशी भावाची गाणी म्हणत नव्हती. जनाबाई काय म्हणत होती? सुंदर माझे वाकाई घेतली आणि विटेवर जाऊन उभा राहिला. सकाळी पुजारी आले, पाहतात तर काय, देवाचा पितांबर उपर्ण गायब आणि ते वाकाई. कुणाची वाकाई? ज्यावेळी शोध घेतला महाराज, ती वाकाई निघाली जनाबाईची. जने तू चोर आहेस, देवाचा पितांबर चोरला. जनाबाई म्हणते नाही हो, मी कशाला चोरू, तोच तो माझ्या झोपडीमध्ये आलता आणि मग वाकाई घेऊन गेला. माहीत तर पंचायत झाली की आज रात्री अंगावर काय घेऊ. हा अहो त्यांनाच मग वाकाई चोरून नेली, हा पितांबर घेऊन जा, मग वाकाई मला परत द्या. नाही जने, तू देवाचा पितांबर चोरला, तू चोरी केलीस, तुला शिक्षा व्हायला पाहिजे. मग महाराज जनाबाईला चावडीवर उभं केलं आणि शिक्षा सुनावली फाशीची. फाशीची शिक्षा देण्याच्या अगोदर एका शिपायाने विचारलं, जेने सांग तुझी शेवटची इच्छा काय आहे? जनाबाईने सांगितलं, बस मला काहीच नको, मला फक्त एकदा त्या काळ्याचं तोंड पाहू द्या. सुळावर अरे कुठे गेली तुझी जादूगिरी? म्हणजे रागा रागाने भगवान परमात्म्याला शिव्या द्यायला सुरुवात केली. अरे अरे इठ्या मूळ मायेच्या कारट्या. जनाबाई उभ्यानं शिव्या देत होती, उभ्यानं माय बहिणीवर. आणि देव काय करत होते? देव हसत होते. जने किती मस्त शिव्या येतात ग तुला, वा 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 वा. खरं सांगू जने, अगं अशा शिव्या मी आजपर्यंत कधीच ऐकल्या नाही. वा वा काय सुंदर शिव्या येतात, आणखी दोन चार येऊ दे. जने म्हणते देव्या अरे नाही, जरा थोडीशी मनाची वाटू दे. हा मी तुला उभ्यानं शिव्या देते आणि तू खुशाल असतोस. त्यावेळेस भगवान परमात्मा सांगतो, जिने खरं सांगू, खरं सांगू तुला, मी माझ्या आत्याला सांगितलं होतं, आत्या तुझ्या मुलाचे 100 अपराध माफ करीन, पण 100च्या वर एक जरी अपराध झाला ना तर त्याचे एकही शिवी मी सहन करणार नाही. जेणे 100 अपराध पूर्ण झाल्यानंतर शिशुपालाची मी एकही शिवी सहन केली नाही, पण तू मला एवढ्या शिव्या देते त्याचं कारण की तुझं जे प्रेम आहे ना ते माझ्यावर अखंड आहे. अखंडित प्रेम भाव.